संजय बोर्डे, आपण बघत आहात loknayaknews. मी आज उपस्थित आहे हनुमान नगर कांदिवली पूर्व मुंबई येथील मिलिंद वसाहत सोसायटीमध्ये. बघू शकता की माझ्या पाठीमागे हे कन्स्ट्रक्शन चालू आहे बिल्डरचं आणि या बिल्डरने अक्षरशः या ठिकाणचे जे शेकडो रहिवासी आहेत त्या रहिवाशांचा येण्याजाण्याचा रस्ता बंद करून ठेवला, मध्ये खड्डा खोदलाय. सुरुवातीला विकासकाने सांगितले की आम्ही दोन महिन्यानंतर तुम्हाला रस्ता करून देऊ, परंतु आता विकासक बोलतो की आम्ही रस्ता करून देणार नाही, त्यामुळे हे सर्व नागरिक त्रस्त आहेत. आता सध्या माझ्यासोबत काही लोक उभे आहेत, काही कामाला गेलेले आहेत, त्याच्यामुळे पब्लिक कमी आहे. परंतु असा जर विकासक विकासाच्या नावावरती असं त्रास देत असेल तर गोरगरीब सामान्य नागरिकांनी जायचं कुठं, हाच प्रश्न आता पडलेला आहे.
शिवम डेव्हलपर.
जाणून घेऊ काय लोकांच्या प्रतिक्रिया. आप क्या कहना चाहेंगे इस बारे में?
सर मुझे रूम मिले ना मिले, हमारा रास्ता मिलना चाहिए.
हाँ?
दस दस फीट तक पानी भरता है गली में, निकल नहीं पाते हैं बच्चे, छोटे छोटे बच्चों लेके कहाँ निकलेंगे हम लोग?
छोटे छोटे बच्चे हैं, कहाँ जाएंगे? हैं? जाने के लिए इतना तकलीफ, इतना इतना पानी में कैसा कैसा निकलते हैं हम लोग।
जब गली था हमारा तो हम लोग कम से कम निकल के रोड पे जाके खड़े हो जाते थे.
हाँ?
अभी निकलने का भी रास्ता नहीं हमारे पास है.
अभी इस टाइम कितना पानी भरा था अभी?
दस फीट नाले के ऊपर तक आया था पानी.
हाँ? हम लोग का तो नाले किनारे एकदम है, पानी इतना हो जाता है हम लोग निकल ही नहीं पाते हैं, कैसे
बच्चे लोग तो जान बचा के भागे.
या बाजूला या, या बाजूला या, या बाजूला या.
जाएंगे कोई? हैं?
इकडे बघू शकता की मी जिथे उभा आहे माझ्या पाठीमागे मिठी पोयसर नदी आहे.
सर के बराबर पानी होता है.
या पोयसर नदीला थोडासा जरी पाऊस पडला त्या पोयसर नदीचं पाणी अक्षरशः या लोकांच्या घरामध्ये घुसतं. ही जी शिडी आहे हा शिडीचा जो तिथपर्यंत पाणी येतंय आणि बऱ्याच लोकांना त्रास होतो.
तिथपर्यंत पाणी. हो.
आज या घरामध्ये पाणी शिरलं तर कमीत कमी आपला जीव वाचवण्यासाठी हे नागरिक रोडवर ते जाऊन उभं राहू शकतात.
माहीत आहे ना.
परंतु आता हा रस्ता जो बंद केलेला आहे, बंद केलेल्या रस्त्यामुळे या लोकांना खूप त्रास होत आहे. बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मी संजय बोर्डे, बघत राहा loknayaknews.